आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
जिल्हा परिषद शाळा सिद्धार्थनगर आरळा शाळेचा शाळा पूर्व तयारी मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मेळाव्याचे उद्घाटन अनिल पाटील, सुहास कांबळे, मुख्याध्यापक मोहन पवार, अध्यक्षा नेत्रा झाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दोन मुले, तीन मुली असे नवीन पाच विद्यार्थी दाखल झाले. शंभर टक्के पटनोंदणी झाल्याबद्दल पालकांचे व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी तेजश्री कांबळे, अनिता कांबळे, अनिल झाडे, सुलोचना कांबळे आदी पालक उपस्थित होते. यावेळी गणनपूर्व तयारी, पालकांना मार्गदर्शन, भाषा विकास, नोंदणी, शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक आणि भावनिक विकास हे सात स्टॉल लावण्यात आले होते.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.